नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी केल्यानंतर अनेक योजनांचा लाभ मिळाला जातो. पण अद्यापही काही बांधकाम कामगारांनी नोंदणीच केली नाही आणि काही बांधकाम कामगारांनी नोंदणी केली आहे, परंतु ह्या योजनाविषयी लाभ कसा घ्यायचा हे अद्याप काही जणांना माहिती नाही किंवा ह्या योजनेमधून त्यांना कोणकोणत्या योजनाचा लाभ दिला जातो हे अद्याप माहीत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी बांधकाम कामगारांना हेतून पाठीमागे म्हणजेच जवळपास 11,500 रुपये कोणत्या कोणत्या बांधकाम कामगारांना मिळाले आहेत ह्याची लिस्ट आहे. ते लिस्ट कशी बघायची आणि कशी तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता हे पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. 11,000 रुपये 500 तुम्हाला जर मिळाले असतील किंवा तुमच्या मिळणार असतील तर तुम्ही कसं चेक करू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी केल्यानंतर तुम्हाला शैक्षणिक योजना, आर्थिक योजना, तसेच या ठिकाणी 4 योजना असतात. त्या 4 कॅटेगरी कोणकोणत्या आहेत पहा. आता 4 कॅटेगरी पहा. एक पहिली कॅटेगरी आहे सामाजिक सुरक्षा आणि दुसरी कॅटेगरी आहे शैक्षणिक योजना. या ठिकाणी तुम्हाला एकूण 4 आहेत. तर शैक्षणिक, आता तिसरी आहे आरोग्यविषयी सहाय्य आणि चौथी आहे आर्थिक सहाय्य. ह्या 4 कॅटेगरीमध्ये तुम्हाला भरपूर अशा योजना, जवळपास 32+ योजना या ठिकाणी तुम्हाला मिळतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या योजनाविषयी तुम्हाला लाभ कसा घ्यायचा आहे आणि लाभ कसा मिळणार आहे ह्याबाबत सविस्तरमध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ भरपूर बनवलेले आहेत. तुम्ही जाऊन जर ते बघितले नसतील तर या ठिकाणी जाऊन पाहू शकता आणि इथून पुढं पण नवनवीन योजनाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती येणारच आहे. त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आजचा टॉपिक आहे की कोणकोणत्या बांधकाम कामगारांना 11,000 रुपये 500 मिळाले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम अगोदर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. म्हणजेच ह्या वेबसाईटवर तुमच्यासमोर दिसत आहे ह्या वेबसाईटवर, आणि ह्या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही डायरेक्ट क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ह्या पेजवर ह्या वेबसाईटवर येऊ शकता. ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुमच्यासमोर अशी वेबसाईट आल्यानंतर या ठिकाणी खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी 4 म्हणजे 6 बॉक्स दिसणार आहेत. एक हिरवा कलरचं बांधकाम कामगाराच्या दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, पहिलं कामगार नोंदणी, आणि 2 नंबर जे आहे बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा, 3 नंबर आहे बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी नूतनीकरण, आणि 4 नंबर बांधकाम कामगार नोंदणी अद्यतन करा, आणि या ठिकाणी 5 नंबर आहे बांधकाम Kamgar प्रोफाईल लॉग इन करा आणि या ठिकाणी पुढचं आहे 6वं उपकरण भरा आणि पुढे जाण्यासाठी लॉग इन करा. आता हे 6वं जे आहे ते आपल्यासाठी काही सध्या तरी उपयोगाचं नाही आहे. हे 5 ऑप्शन आहेत ते या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या उपयोगाचं आहे. तर बांधकाम कामगाराचं प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा संपूर्ण डेटा ओपन होतो. जर नोंदणी केलेली असेल तर तुमची नोंदणी ॲक्टिव्ह आहे का नाही, तुमचं नूतनीकरण कधी करायचं आहे किंवा नूतनीकरण कधी केलेलं आहे, तुमचा पावती क्रमांक, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, तुमचं वय, तुमचं मॅरेज स्टेटस, म्हणजे जवळपास संपूर्ण डेटा तुमचा या ठिकाणी बांधकाम Kamgar प्रोफाईल लॉग इनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर पहिल्यांदा आहे बघा Kamgar नोंदणी. तर त्या Kamgar नोंदणीमध्ये तुम्ही नवीन नोंदणी जर करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि लाल नंबरचं दिसतं ते बांधकाम Kamgar दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा. या ठिकाणी तुम्ही या योजनेविषयी म्हणजे ज्या योजना आहे त्या योजनाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी लाल कलरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो चला आपण बघूयात की या ठिकाणी कोणकोणत्या बांधकाम कामगारांना 11,000 रुपये 500 मिळाले आहेत ते डायरेक्ट आपण लिस्ट बघूयात. तर या ठिकाणी आपण बघूयात. खाली आल्यानंतर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी एक आता खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी तुम्ही अवजारे खरेदी या ठिकाणी पहा, अवजारे खरेदीसाठी 5,000 रुपयाची मदत. तर ह्याची लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही त्यावर क्लिक करू शकता आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी पाहू शकता 1 मार्च 2017 ते 15 ऑक्टोबर 2019 पर्यंत ज्यांना की ज्यांना काही हे 5,000 रुपये मिळाले आहेत त्यांची या ठिकाणी यादी आहे. तर या ठिकाणी साईडला जिल्हे दिले आहेत, मुंबई, मुंबई उपनगर पूर्व, ठाणे, रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, भिवंडी, पुणे, सांगली, सातारा. आणि तुम्ही ज्या पण या ठिकाणी बार्शी, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, नाशिक, मालेगाव, जळगाव, अहमदनगर, धुळे, औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, त्यानंतर बीडनंतर यवतमाळ, उस्मानाबाद असे या ठिकाणी तुम्ही ज्या पण जिल्ह्यामध्ये ज्या पण एरियामध्ये तुमच्या जवळचं जे नाव असेल या ठिकाणी गावाचे, सिटी शहराचे, त्या गावाचे समोरचे या ठिकाणी डाउनलोड करा असा ऑप्शन आहे डाउनलोड, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करायचं आहे. आणि ते डाउनलोड केल्यानंतर तुमचे या ठिकाणी संपूर्ण ज्यांना ज्यांना काय तुमच्या इथे तुमच्या एरियामधले तुम्ही जर थोडक्यात या ठिकाणी तुम्ही सांगली, तुम्ही जर सांगलीचा असाल तर या ठिकाणी सांगलीला साईटला दिलेला आहे डाउनलोड करा. ते डाउनलोड क्लिक करून तुमची जी यादी आहे माणसाची, ज्या बांधकाम कामगाराची, ती यादी तुम्ही डाउनलोड करून घेऊन तुम्ही सर्व नावं चेक करू शकता कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळाले आहेत. तुमचं पण नाव त्यात असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो ही यादी झाली 5,000 रुपयाची. तर आपण बघूयात आणखीन आपल्याला किती जण आपलं 5,000चे आणखीन आपल्याला 6,500चे बघायचे आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण आणखीन खाली येऊयात.
ही 5000ची झाली. या ठिकाणी तुम्ही खाली येऊन पाहू शकता. या ठिकाणी पहा, एक 2000ची यादी आहे, एक 3000ची आहे आणि एक 1500ची आहे. तर या ठिकाणी आता 2000 आणि 3000 5000 होतात आणि खाली 1500 6500, 6500 आणि वरचे आपण बघितलेले 5000, असे 11,500 रुपये ज्यांना कोणाला मिळाले असेल त्यांची यादी किंवा त्यांची लिस्ट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आपण ते 5000 कसे बघायचे, कसे चेक करायचे ते आपण बघितलं. आता आपण ह्या तिन्हीपैकी एकच तुम्हाला सांगतो, सर्वात वरचं 2000 रुपयाचं, आणि बाकीचं तुम्ही जे खाली दिलेले आहेत दोन ऑप्शन ते तुम्ही ऑटोमॅटिक तुम्ही पाहू शकता. आपण फक्त वरचं एकदा तुम्हाला सांगतो माहिती वरच्या, म्हणजे 2000 रुपये कोण कोणाला मिळाले, तर बाकीचे तुम्ही 3000 आणि 1500 रुपये कोण कोणाला मिळाले तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, अर्थसहाय्य वाटपाचा जिल्हा व कामगार निहाय तपशील. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो अकाउंट नंबर आहे बँकेचा आणि तो बँकेचा अकाउंट नंबर जो की तुम्ही या ठिकाणी नोंदणी करते वेळेस ज्या बांधकाम कामगाराच्या ऑफिसमध्ये दिलता तोच अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्या बँकेचा जो IFSC code number आहे तो IFSC code या ठिकाणी साईडला टाकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी म्हणताल की IFSC code sir मला माहिती नाही, तर IFSC code तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकेच्या पासबुकावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पासबुकवर पाहून तुम्ही या ठिकाणी अकाउंट नंबर आणि तुमचा IFSC code टाकू शकता. आणि IFSC code आपला IFSC code आणि अकाउंट नंबर टाकल्यानंतर साईडला निळ्या अक्षरामध्ये सर्च या नावावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च तुम्ही जसे कराल ते त्या ठिकाणी तुमच्या खाली या ठिकाणी साईडला तुमची लिस्ट येणार आहे, तुमच्या नावाची, तुमच्या गावातल्या, तुमच्या शहराच्या गावातली लिस्ट येणार आहे आणि तुमच्या या ठिकाणी त्यापैकी तुमचं नाव जे आहे ते तुम्हाला ते ओळखायचं आहे. आणि थोडक्यात तुम्ही जर तुमचं अकाउंट नंबर आहे IFSC code टाकला, तुम्हाला जर पैसे मिळाले असतील तर तुमचं या ठिकाणी खाली नाव दाखवणार आहे. जर तुम्हाला जर पैसे मिळाले जर नसतील तर या ठिकाणी तुमचं नाव काही दाखवण्याखाली नाही आहे. ज्यांना लाभ मिळाला आहे त्यांनाच या ठिकाणी त्यांचंच नाव या ठिकाणी दाखवले जाणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही बांधकाम कामगाराचे ज्यांना काही हे 6500 म्हणजे थोडक्यात पहिल्यांदा 5000 या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पहिल्यांदा हे 5000 आणि या ठिकाणी हे 5000 आणि साईडला खाली आपण दिलेले आहेत की एकदा 2000 रुपये आणि एकदा 3000 आणि एकदा 1500 रुपये असे हे 6.5 आणि ते 5 11,500 रुपये ज्यांना कोणाला मिळाले असतील त्याचे लिस्ट तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता मी सांगितल्या पद्धतीने. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जर या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या योजनेचा नवीन नवीन योजनाचा लाभ घ्यायचा असेल आणि तुम्ही जर नोंदणी केली नसेल किंवा नोंदणी केलेली जर असेल तर लाभ घेताना तुम्हाला जर काय अडचण येत असतील, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा. आम्हाला त्या कमेंटचं उत्तर आम्ही तुम्हाला प्रयत्न करू द्यायचा. जर या ठिकाणी तुम्हाला जर कुठली अडचण येत असेल तर या ठिकाणी कमेंट करून तुम्ही विचारू शकता. आणि मित्रांनो महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला जर ही माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ येणारे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.